आता काय करावं आता?
तुम्ही इकडे येऊन बसले का हो?
हा मग आता काय करत बस उन्हात तानाच सावली तुझं.
हा हा ना, मी तुमच्याकडे एक काम घेऊन आले होते.
का असं का?
हा तुम्ही तो जो कोंबडा पाळलाय तो लोकांच्या उपकाराला पाळलाय का?
उपकारला म्हणजे उपकारला म्हणजे
हा मग तिकडून तुम्ही सोडला कुठं नाही तर लगेच तो माय खुराड्यात घुसतो, तिकडून सोडला का माय खुराड्यात घुसतो. त्याला सारखा तोच दनसळ भरलाय, भानगड काय नाही. त्यानं घासाचे शेंडे पार ठुले नाही. हा त्याने मेथी लावली होती ती पार ठुली नाही.
तुला खरं सांगू का, तुझ्या कोंबडीचं मा कोंबडीचं झाले प्रेम.
हा ते त्यांच्या प्रेमाला भंड पडू, पण तो तिकून सुटला का डायरेक्ट माय खुराडाच त्याला उघडं दिसला का डायरेक्ट घुसतो.
उघडं दिसतं म्हणजे त्याचा आट्या माहिती ना. बरं तुझ्या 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 दाय
त्याचा ॲटम आहे तिकडं. म्हणजे मायवाल्या कोंबड्या का तुमच्या काही येते नाही? मा कोंबड्या काय येते नाही?
इकडं वाघ इकडं कसं काय ते वाघा का?
हं? नाही नाही, मा कोंबड्या का बरं येते नाही, मला हे म्हणायचंय.
नाही नाही ते तेच तिकडे
हा उठ सुट तो उठला का सोडला का तिकडं, उठ सुट सोडला का तिकडं. हे बाई त्यानं फार येड्यात काढून ठेवलंय. हा का धान्य वाळत घालावा का नाही?
कोण
पल परवाच्या दिवशी बोंबील वाळत ठेवले, ते बोंबील बोंबलाची थाळी सुद्धा त्यांना खाली पाडून दिली पत्र्यावरून.
मग बोंबील त्याला लय आवडतं बोंबील.
हा मग आणायची टाकायची त्याला बोंबील सुकट सगळंच टाकायचं त्याला आणून.
बोंबील सुकटलंय चापी तुझं नाही घालतोय त्याला मस्त.
मा उपकाराला पाळला काय? हा
एवढा कोंबडा आहे लंगर कोंबडा.
मग मी तेच म्हणते, मा उपकाराला पाळलाय का?
आज तो कोंबडा जर कापला ना तो पाच किलो कोंबडा उतरल.
अहो चरून देत नाही कोंबड्यांना मायवाल्या. हिच्यावरून उतरतो कुठं नाही तर दुसरी बसवतो, दुसरीवरून उतरतो कुठं नाही तिसरी बसवतो. त्याला तेवढाच दनसळ झालाय, त्याला का काही ब्रेक आहे का नाही लावेल? हे बाया कोंबड्यांना असं चरून द्याय ना तो.
एक दिवस म्हणलो कोंबडा कुठे कोंबडा कुठे पार गेलो. जेव्हा तुझ्या कोंबडीची बुचुडी जर उभी सगळी द्या ना मला परत दाखव कोंबडा घेऊन आला.
हा हा तो कोंबडा तुमच्या वाणी लापाटाचे, मला एवढं म्हणायचंय फक्त.
बरोबर बरोबर पहाटे आला होता बघा.
हा
चारला तो आहे ना, साडेतीनला चारला आम्हाला जागा करून देतो तो.
हा हा
मग सगळ्या गावाला जागा करतो.
साऱ्या गावाला तो जागा करतो ते बराबर आहे.
माग राहिले वर टेकडो तिथं जर गागला का सगळं गावला का तयारीला लागत.
हा बराबर आहे, सगळं तुमचं म्हणणं मला मान्य आहे, पण कोंबडा माझ्याकडे येता कामा नाही, मला एवढं म्हणायचंय.
बरं तो खोरडा जाकून तुझा आहे ना.
मी मायवाला खुराड तुमच्या कोंबड्याच्या जागा बेन का जाकून ठेवू? कोंबड्यांना कुठं पाठवू? काय त्यांना मिलिटरीत भरती करू कोंबड्यांना?
बरं आता तुझ्या का बरं तुझ्या का कोंबडा नाही
तुमच्या कोंबड्याच्या जाका बेन खुराड ठेवून मी जाकून ते मा हातचं काम आहे.
तुझ्या का कोंबडा आहे का? नाही कोंबडा नाही, पण तू आहे का कोंबड्याचं काम करतो तो. आणि वर म्हणते हे झालं ते झालं.
ए बाया
बरं माया कोंबडीची कोंबडी लावली ना हे भलं भलं अंड एवढं.
हम्म अहो हा अंडे आहे सारं आहे.
त्या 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 दिवशी तो बाबराव तो कोंबडा आला, ते त्या काळ्या कोंबड्या लागले एवढंच अंड.
ती तलक बारीकच आहे मायवाली, पण मला एकच सांगायचंय तुम्हाला, कोंबडा माया खुराड्यांक येता कामाने तो माया कोंबड्यांना चरून देत नाही. हिच्यावरून उतारला का तिच्यावर बसवतो, तिच्यावरून उतारला का तिसरीवर बसवतो. त्याचं सारखं तेच गणित. असं काय त्या- त्याला घरामध्ये एक तुमच्यावाल्या जिना आहे ना, जिना, त्याच्यावर चढायला लावायचं, उतरायला लावायचं, चढायला लावायचं, उतरायला लावायचं.
हा
तुमच्या जिन्यावर चढ उतर करा ना त्याच्यावाली.
पण तुझ्या कोंबड्या पण तुझ्या काय आले तुझ्या कोंबड्या त्याचं काय ते करते नाही एवढं करते नाही म्हणून त्याचा काय राग राग
तो मा कोंबड्यानं चढ उतर करतो. हं? त्या काला राग राग करतील?
त्यांचा भाग ते
त्यांना जवाड्यांना माझ्या वाट सुटली.
त्यांचा भाग आहे मग ते काय कोंबड्या.
हा, त्यांनी परवा वैताग दिलाय आम्हाला. मला बाकीचं माहित नाही.
मी काय म्हणतो, अरे एक काम कर, तुझ्या कोंबड्याचं ओपून टाक, जुडू दे माझ्या कोंबड्या गावाचा.
मी का बरं ऐकू? मी काय ऐकू? मी काय ऐकू? माझ्या अंड्यांची गिराईक बांधेली, मी का बरं ऐकू?
बरं महा कोंबड्याचा नाही, तुझ्या कोंबड्या गेला तर अंडे कोण कोणी ती?
मी कुठून आणील, कुठून कोंबडा आणील, कोणाचा इकात घेईन?
हा खानदानी कोंबडा आहे, खानदानी कोंबडा आहे.
हं? अरे वा, अरे वा.
केवढी एवढा वरते लाल तुरानं असंच करीत आलो तो नवरतो.
हा.
आणि जेव्हा तुझ्या कोंबड्याने माझ्या कोंबड्या जर पाहिल्या का जिथे जवळ लगेच दोन तीन चक्कर मारले का झाला कार्यक्रम, चला घरी.
हम्म. अहो सगळं तुमचं म्हणणं बराबर आहे. सारी दानाफान करतोय त्या खुराड्याचं, खु खु खुराड्याला खुराड पण नाही ठुलं, कोंबड्यांना कोंबड्यांचं पण नाही ठुलं. सारखं बाई कोंबड्यांचे तर असे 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 पिष्ट उपशितो बाई, काय सांगू.
फक्त तो मुंडक्याचा झोप पाठीवरती
हं? आणि बरं दुसरी गोष्ट, दुसरा म्या कोंबडा पाळायला होता, लहानचा मोठा करून या असा झाला होता, त्या मारला.
यानं मारला तो कोंबडा, चुंदून मारला चुंदून.
हा मग चेंदून मारला ना, आता कसं तोंडाने कबूल झाले. मला त्या कोंबड्यांच्या कोंबड्याचे आठशे रुपये लागतील. मला मा कोंबडा भरून द्यायचा. हा.
आठशे रुपये का?
अरे वा, अरे वा.
नाही आठशे रुपये देईन ना.
बाई कोणी बापडी म्हणून चोपडीत नाही काय, कोणी कोणाला देव घेऊ नाहीये.
मी काय म्हणतो, मा कोंबड्याच्या जीवावर तुझ्या कोंबड्या आजपर्यंत लावल्या, मग त्याचे पैसे कोण देणार?
हम्म. मी का पैसे देऊ तुम्हाला? मी सांगितलं की तुमचा कोंबडा मा कोंबड्यांका पाठवा.
हा
माय कोंबड्यांच्या अंड्यांचा मा धंदा आहे.
बरं जाऊ दे, उद्यापासून मा कोंबड्याला लावतो दुरी, दुरी लावतो.
हा हा
तू जर कोंबडीकडे जर जळकली का कापलीच ती.
हा चालेल ना.
हा फक्त इकडे येऊ तो कोंबडी.
माय कोंबड्या काय एवढ्या हिटाव येईल नाही का त्यांना तुमच्या कोंबड्याशिवाय होणारच नाही. मी माय कोंबड्यांची काही सोय लावील. हा, आणि तरी ते आकाळ्या नाही मी त्यांची मिरची भरील, बोट मिरचीचं बोट लावीन.
पाहिलं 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 पाहिलं, मा कोंबड्या उलटी सुट्टी नाही, उठल्या उठल्या लगेच तुझ्या कोंबड्या, मग कोंबड्याची काय चूक आहे?
हा मग मला तेच म्हणायचंय ना, त्याला का ओव्हर टाइमची
काय नाही, मी तेच म्हणलं बाबा काय आवाज येऊ राहिला मोठमोठ्यानं मोठमोठ्यानं.
आवाज होय रिकामी डोकं करायचं.
रिकामं कस काय डोकं लाविता तुम्ही? बसा खाली भाऊ, मी सांगते तुम्हाला.
बरं.
हा, अरे वा, अरे वा.
हं. काय झालं काय झालं?
या बाई यांच्यावाला कोंबडा दिवस उजाडताच माणसं झोपेल राहते, तोच सोडून देत्या.
हं. हा.
माया खुराड्याचा दरवाजा उघडा दिसला का तो नीट मध्ये खुराड्यात घुसतो.
हा.
हम्म. मग मला काय म्हणायचंय, यांनी कोंबडा पाळला तो का माझ्या कोंबड्यांच्या जीवावर पाळलाय का? तो माय काय उपयोगाचा, मला याचं उत्तर द्या. हं?
बरं वहिनी तुझं ऐकलं मी आता, पण
अहो एका कोंबडीवरून उतरला का दुसऱ्या कोंबडीवर बसतो, दुसरीवरून उतरला का तिसरी, त्याला झुम खायला जागा नाही, कोंबड्यांना चरून सुद्धा देत नाही.
नाही, पण मग मला हे म्हणायचं, तुम्ही खोरड्याचा दरवाजा बंद करून ठेवायचा ना.
बरं, खोराड्याचा दरवाजा मी काय म्हणते, खोराड्याचा दरवाजा मी बंद केला, बरोबर, मी तुमचं ऐकलं, खोराड्याचा दरवाजा मी बंद केला, कोंबड्या कुठं नेऊन घालू?
कारण उघडा जर दिसला तर कोणाच्या कोंबड्या येऊन करतच काम. हां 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 हा, ते बी आहे म्हणा. मग म्हणजे ब- दरवाजा बंद केले होतो म्हणजे वा बारीची वाट पाहत असेल.
बरं मी काय म्हणते, मी कोंब मी मी दरवाजा बंद केला खोराड्याचा, पण माय जसं यांचा कोंबडा जसा माया कोंबड्यांमध्ये येतो, माया कोंबड्या एक तरी जात्या का?
हम्म हम्म
माया कोंबड्यांचा काही तराश आहे का? हा एवढा तेवढा मी घास करेल, एवढा तेवढा लसूण करेल, त्या कोंबड्याने सगळं पखारून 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 घासाची बी हे करून टाकली आणि लसणाची हे करून टाकली.
मी याचाच कोंबडा चालवा दिसतो मग. हम्म नाही पण बरं का बरं का वहिनी,
मग तो माझ्यासाठी पाळला काय? यांनी सर्व गोष्ट गोड्या पाणी खोल यांनी इकून टाकावा.
नाही किती दिवसापासून, महिना दीड महिना झाला का, वर्ष झालं का?
वर्ष झालं.
नाही मी तेच म्हणतो पहिले.
काय आलं बघा हो, हिच्या कोंबडीचं माव कोंबडीचं पडले प्रेम.
हम्म हम्म
तो सकाळचा उठला का चालला तिकडं, संडासला तिकडेच आहे ते.
नाही नाही पण वहिनी पहिले पहिले ना मी पहिले यांच्याकडून अंडी न्यायचो, तुझी अंडी साईज पहिली बारीक होती, पण वर्षापासून ना हे भलं भलं अंडे यायला
हा
मग आपल्या कोंबडीचं बिया नाही तिथं.
लागले. हा अच्छा, म्हणजे तुझा कोंबड्या यायला लागला तसपासून अंडे साईज वाढली का?
अहो एवढं भात काऊन अंडे आता.
अहो मा कोंबडा बारीक का असा ना, पण यांच्या कोंबड्याने तो कोंबडा सुद्धा मारून मारून आज करून मारून टाकला.
हा नाही पण मग ते पहिले अंडे बारीक बारीक यायचे ना वहिनी, परत आलं ना आता, जाऊ दे ना.
हा नाही बाई,
हा
अहो श्याम रोले नेला होता आपला कोंबडा आठ दिवस.
हा हा
हे भांडण मिटणं गरजेचं आहे, मी तुम्हाला खरंच सांगते.
हा
मायाका जर कोंबडा जर आला तर त्या कोंबड्याची मानच मोडून ठेवीन मी. हा मग मला नावाची Gajrabai म्हणते, ध्यानात ठेवा तुम्ही. हा
मी काय म्हणतो त्या टायमाला तो तो तू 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 कोंबडी तुझ्या ताब्यात लय जास्त घडलं ना सर.
मला कोंबडी ताब्यात धरायची गरज नाही, माई कोंबडी तुमच्या दारात येत नाही. माई कोंबडी तुमच्या दारात आली तर कापून खा, मी सांगत तुम्हाला.
हो सकाळीच ना आता जवळजवळच राहिला, पाठ झाली का इकडून गागला का तिकडं कु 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 कुडकुड केली का.
हम्म हा मग त्यांची इशारा चालू होते ना सकाळी सकाळी उठल्या उठल्या.
हा हे सर झालं होतं. मग तो इतका नालायक आहे ना, तो उठला का तोंड धुत नाही का काय नाही, संडास तर.
हा नाही पण मग मला हे म्हणायचं वहिनी, जाऊ द्या ना, खाल्लं त्याच्या आत खाल्लं कशाला त्याच्या त्यांच्या आशा मोडी त्या, जाऊ द्या बरे चालेल.
हा हा मग एक काम करा, जाऊन दे मरू द्या. मी काय म्हणतो वहिनी, एक काम करा, त्यांचं लग्नच लावून टाका, मरू दे जाऊन दे.
हम्म.
हा
अहो कोणच्या कोंबडीची लावू? साऱ्याच कोंबड्या त्याने हाताखालून काढल्या आहे.
हा
मग सगळ्याशी लावून दे त्याला काय.
सगळंच लावून दे.
हा सगळ्याशी लावून द्या.
अहो काय कोंबडा कोंबडीचं लग्न लावायचं खेळ करू राहिले तुम्ही. हा आणि हसून दिल्ली नका करू, मी जे बोलू राहिले ते बोला.
मी काय म्हणतो जाऊन दे मरू दे, जाऊन दे मरू दे.
हा हसून दिल्ली नाही करायची, कोंबड्याची कोंबडा आहे ना तिकडं त्यात हे करून टाकायचा.
तो ऐ तो मी काय म्हणतो तोले अंडीचे पैसे कमी जाऊन दे, निमा गावाला जाऊन चाल, निमा खर्च मी नेम करतो, निमा खर्च तू कर, वाहून जाऊ त्यांचं लग्न.
मी नाही करायला रिकामी, मी करायला रिकामी लोक म्हणून मी कोंबड्या पाळेल नाही.
ए बरं एक काम कर, यायला कटकटी केल्यापेक्षा तो कोंबड्या ना माझ्या घरी देतात, माझ्याकडे पाठवून देतात.
कोणचा?
माझ्याकडे काही कोंबड्या बिंबड्या नाही, मी त्याला कोंडून मारतो तिकडं.
अहो अहो तुमचं घर तर लय जवळ, भीती उडीला का गेले त्या कोंबडी का.
हा आलं ते बी आहे बरं, ते बरं ते त्याला बरोबर वास लागतो.
अहो दहा पंधरा कुत्रे मागं लागले नाही हाती लागत हो.
हा उडवतो ना तो.
मग
अहो माणसं चालू गाड्यां माग सुद्धा लागत तो टोचाईसाठी.
मग
त्या दिवशी एका पुरीला धरला नाही का त्या बक्कुळीच्या पुरीला, यायला अशी रडायची अशी रडायची.
हो तो कुत्री उडतो का वर उडतो त्याला का?
ते आली ती घरी आली तुझ्या आल्या घरी आली ती
हा नाही नाही घरी
तो बरा बेन घालायला ठुलाय बाई तो कोंबडा चौना दऊ.
तो घरी कुणी येऊन देत नाही तो.
नाही का?
एक दिवस चोर आले तर त्याला चोर फो करून घालतो कोंबड्यांना.
अरे बापरे.
हा लय बेकार. जाऊ चोर आले जाऊ घागाला सगळं ग- गाव जागा झालं म्हणून इकडे माझं जावे
हा असं बरं जाऊ दे
मला बाकीचं माहिती नाही.
त्याच्यामुळे
मरते ए भांडू काही ना काहीतरी मार्ग काढायचे तुम्ही.
हा
नाही त्या को- कोंबडा वापरणार नाही, कारण मा कोंबडा आहे ना मग कोंबडं मला जीव.
बरं असं कर ना, एक काम कर, वपू नको काही थोडेफार पैसे घेऊन तू वहिनीला देऊन टाक, वहिनीला देऊन टाक डायरेक्ट. मग त्यांचं प्रेमही स- व्यवस्थित राहील, तुला दोन पैसे भेटतील, मग ते भांडण नाही होणार नाही. तो कोंबडा डायरेक्ट त्यांना देऊन टाक.
बरं वहिनी मला आहे ना रोजच्या ना दोन अंडे दे जाय, दोन अंडे मोठे
हा
किती दिवस द्यायचे?
जवळ कोंबड्या जवळ
जिवंत आहे तोपर्यंत.
मग तुमच्या धाका बेन मी जर कोंबडा घेतला तो कोंबडा काय मारून टाकू? किती दिवस द्यायचे ते मला सांगा.
ज जवळ जवळ कोंबडा हटत नाही जवळ कोंबड्या थाकला मा मा कोंबडा घरी ना अंडे बनतो दिस बसतो.
असं कसं काय?
मग
असं कसा व्यवहार असा कसा चाललाय?
अहो वहिनी भारी ना, तुम्हाला आहे तर माझा कोंबडा भेटतो ना.
हं?
बरं खांद्याने कोंबडा एवढा कोंबडा आहे, त्याचा कोंबडा आहे केवढा?
काय बात करू आओ? गावठी को गावठी कोंबडीचा अंड दहा रुपयाला आहे.
वहिनी अ वहिनी
महिन्याचे अंडे किती झाले करा हिशोब तुम्ही.
अ वहिनी वहिनी
रोजचे दोन अंडे,
हम्म
वहिनी बघा,
हा साठ अंडे झाले साठ, म्हणजे केवढ्याचे झाले ते, बराबर का नाही?
हम्म सहाशे रुपयाचे. हा
मग त्याच्यामध्ये चारशे टाकून एक कोंबडाची विकत आणते, याच्या कोंबड्याची मानच पिरगाळून फेकून देते ना, विषयच मिटला.
मग त्याचं त्याचं नुकसान होईल ना. मग त्याच्या कोंबड्याने कोणाची कोंबडी जावा,
हा येऊन द्यायचं नाही.
पण तो हाती लाग हाती लागला बाई ना,
हा
त्याच्या कोंबड्याने जावा कोणाची कोंबडी का?
हाती लागला नाही मा वहिनी जर माया कोंबडा घेतला ना
मग
तो जसं काय मा का अंदान आलाय तुम्हाला सांगते बाबाजी.
हम्म
सकाळी तिकडून पाठी सोडला, एकदा मा खुराड्यात घुसला, दार उघड दिसल्यावर का तुम्हाला सांगते संध्याकाळी कोंबड्यांबरोबरच खुराड्यात घुसन.
हम्म हा मग त्याला सगळं भेटत ना, तो काल जाईल
असं त्यानं घरच धरलंय.
मग
हा
वहिनी त्याच्या मनात आलं तो सुद्धा उडन तो.
मग तो का काय घर जावाई केला का काय म्या?
हा जे घर जावं करून जाऊ.
तो बराबर पाळून तुला माव उडायला मा कोंबड्यांवर उडायला.
हा
हा
बरोबर. नाही नाही मग एक काम करा, एक तर लग्न लावून त्याला पर्याय हाचे, एक घर जावं देऊन टाक त्यांच्या.
हा बरं मी काय म्हणतो, तुम्ही मधुसी ना चला उद्या कोर्टा याच्यात कोर्टामध्ये घेऊ त्यांचं करून रजिस्टर रजिस्टर करून घेऊ.
हां हां कशाला तुझ्या आयला कोर्टा कोर्टात जायचं काय करायचे त्याला? काय ते फक्त तांदूळ टाकून द्या ना, कोर्टात जायचं काय करायचं?
अ, उद्या येईल कोंबड्या मारला मग उ-
हां
मारला म्हणजे काय, मी त्याची मुंड मुंडी जर नाही पिरगाळली ती मला नावाची Gajrabai नाही म्हणते.
नाही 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 त्या त्याचा इमा काढेल, इमा इमा काढेल त्याचा.
हा बरा काढलाय त्याचा विमा काढलाय, लोकांच्या कोंबड्यांवर उडणे हा त्याचा विमा काढला, लोकांचे खुराडे उघडे दिसले का नीट मध्ये घुसणे हा त्याचा विमा काढला.
ऐ मी काय होतो तो तो काय राहणार नाही, तुझी कोंबडी त्याला उडून देते म्हणून तो उडतोय.
हा मग त्याला काला उडावा आपण?
बरं एक काम कर शिर अय शिरपतराव, एक काम कर, जाऊ दे मरते आयला तुमचं लय गिळायचं चालू आहे. एक काम कर, त्याला दोरी बांध, दोरी बांध, तुझं आवारात ठेव त्याला.
अहो दोन्ही बाय हिची कोंबडी लगेच चुकून.
मग आली ते पाहता येईल, हिची कोंबडी धरायची लेस मारायची.
नाही नाही, माई कोंबडी मोठी कपडे काढून बसली त्याच्यासाठी ये.
ये बाया,
बरं का? आली तिची कोंबडी ना तर लगेच धरायची आणि लगेच तिचा कार्यक्रम करायचा, पातीला टाकायची डायरेक्ट.
येऊ दे येऊ दे कोंबडी येऊ दे. नाही नाही कोंबडी येऊ दे ना इकडे ना मी फार असा उठवतो आता कोंबडीला.
हा हा
हा
मी काय म्हणते, माई कोंबडी तिकडे जरा कोंबडीचं तंगड मोडायचं, विषय मिटला.
आली का लगेच? नाही काय करायचं माहिती आहे का, तू इकडून दाणा तयार ठेवायचा, तिची कोंबडी आली दोषे द्यायचा.
त्याला डोसायची
हा, आणि कोंबडा आला मग मग मला बी आयडिया द्या ना.
कोंबडा आला मग तू डायरेक्ट मुंडी पिळवायची ना, झालं
हा चला चला झालं.
हात
मिटला विषय.
हा
मग हा मिटला विषय, काय एवढं.
आपला कोंबडा काय हात लागणार आहे का?
आला मोठा दोन अंडे खाणारा रोज, देते दोन अंडे काढून.
हा
हो तो पळता पळता हाणतो गाडी,
हा का?
हा देते दोन अंडे काढून रोजचे.
पळता पळता हिच्या काय हात लागत.
अरे वा अरे वा.